नमस्कार मंडळी, झणझणीत चवदार तर्रीवाली मिसळ खायला तुम्हालाही आवडते का? आणि अशी तर्रीवाली मिसळ खायला तुम्ही हॉटेलमध्ये जाता का? तर आता झणझणीत मिसळ खायसाठी तुम्हाला हॉटेलमध्ये जायची गरज नाही, कारण की आज मी तुम्हाला घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीत तर्रीवाली चवदार अशी मिसळ बनवून दाखवणार आहे. चला तर त्याची कृती बघून घेऊया. मिसळ बनवण्यासाठी एका तव्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. तेलामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे कापून घातलेले आहेत. हे आपल्याला तेलामध्ये छान असे परतवून घ्यायचे आहेत. कांदा छान ट्रान्सपरंट झाला की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे खोबरं. तर खोबऱ्याची एक वाटी असते ना, त्याचं वन फोर्थ भाग घेतलेला आहे मी, ते कापून घेतलेलं होतं. हेही आपल्याला तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. आता खोबरंही आपला छान परतवून झालेला आहे. त्याच्यामध्ये घालायचं आहे टोमॅटो. इथे मी एक मोठा टोमॅटो घातलेला आहे. आता याच्यामध्ये मी घालत आहे चार पाच मिरी, दोन तीन लवंग, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आणि अर्धा चमचा जिरं. आता याच्यामध्ये दोन चमचे धणे, एक चमचा बडीसोप घालत आहे, दोन चमचे तीळ, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घालत आहे. हेही आपल्याला तेलावर छान असं परतवून घ्यायचं आहे. टोमॅटो मऊ पडेपर्यंत आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी घालणार आहे लाल मिरची. तर इथे मी दोन चार लवंगे मिरची आणि दोन चार काश्मीरी मिरची घेतलेली आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग घेऊ शकता. इथे मी थोड्या कमीच मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या का कमी घेतलेल्या आहेत हे मी पुढे सांगणारच आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. मंद आचेवरच आपल्याला हे सर्व परतवून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपलं छान परतवून झालेलं आहे. आता गॅस बंद करून हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. हे थंड होते तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथे मी भाजीसाठी घेतलेली आहे मटकी. मटकी छान मोड आणलेले आहेत मी, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता एका कुकरमध्ये मी ते घालत आहे. तुम्ही भांड्यातही शिजवू शकता, मी कुकरमध्ये घालत आहे. पूर्ण मटकी याच्यामध्ये घालायची आहे. त्याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी जरा जास्तच घालायचं आहे, कारण की हेच पाणी आपण मिसळच्या रश्श्यासाठी वापरणार आहोत. तर आता मी याच्यामध्ये काहीच घालत नाही, असंच मी कुकरचं झाकण लावून घेते आणि कुकरची आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची आहे. एकच शिट्टी काढून घ्यायची आहे. एक शिट्टी झाली का लगेच वाफ काढून घ्यायची आहे, कारण की मटकी आपल्याला एकदम शिजवायची नाही आहे, ती अशी अखंडच दिसली पाहिजे. हे बघा, तर मी याच्यातून मटकी काढून घेते.
आता याच्यातून मटकी काढून घेते मी. थोडीशी मटकी फक्त आपल्याला रश्श्यामध्ये ठेवायची आहे, बाकी सर्व मटकी मी काढून घेते. आता मटकी थंड होते तोपर्यंत इथे मी हे सर्व वाटून घेते. हे सर्व तव्यातलं मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेत आहे. मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं की मी मिरची कमी घेतलेली आहे, तर मिरची का कमी घेतलेली आहे, तर याच्यात मी वरून घालणार आहे आमचा आगरी मसाला. याने तवंग खूप छान येतो आणि रंगही छान येतो, म्हणून मी आगरी मसाला घालत आहे. तुम्ही तुमच्या घरात जो मसाला वापरता तो तुम्ही टाकू शकता आणि जर मसाला नसेलच टाकायचा तर तुम्ही नुसत्या मिरच्या टाकूनही ही मिसळ छान अशी करू शकता. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला याची फाईन पेस्ट करायची आहे. हे बघा, छान रंग आलेला आहे. अशा पद्धतीत आपल्याला ही फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. चला तर आपण फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी मी एका भांड्यात घालत आहे तेल. तर इकडे मी तीन चमचे तेल घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त करू शकता. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण ही केलेली पेस्ट घालायची आहे. आता ही पेस्ट तेलामध्ये आपल्याला छान अशी परतवून घ्यायची आहे. छान व्यवस्थित हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता ही पेस्ट किती छान दिसते. तुम्हाला जर ही मिसळ सकाळी लवकर बनवायची असेल तर तुम्ही आदल्या रात्री ही पेस्ट करून फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा संध्याकाळी करायची असेल, संध्याकाळी जास्त गडबड असेल तर सकाळी ही पेस्ट तुम्ही करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. तुम्ही बघू शकता बाजूने मस्त असं तेल सुटलेलं आहे. पेस्टही आपली छान अशी परतली गेलेली आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला मटकीचं पाणी. कुकरमध्ये आपण जी मटकी शिजवली होती त्याचं पाणी आहे आणि याच्यात थोडी मटकी मी ठेवली होती, तुम्ही बघू शकता. तर मटकी घालायची आहे, नुसतं पाणीच नाही घालायचं. आता छान आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याला मस्त अशी उकळी आलेली आहे. याच्यात घालायचं आहे चवीनुसार मीठ. पुन्हा ढवळून घ्यायचं. आता तीन ते चार मिनटं हे मिसळचा रस्सा जो आहे आपल्याला हाय फ्लेमवर छान असा उकळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता छान तवंग आलेला आहे. आता याच्यावर घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर असा आपला झणझणीत तर्रीवाला मिसळचा रस्साही तयार झालेला आहे. तर आता मी मटकीची भाजी करून दाखवते तुम्हाला. तर मटकीची भाजी बनवण्यासाठी एका भांड्यात मी घेतलेलं आहे तेल, दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये घालायचे आहे हळद. हळद तेलावर छान अशी परतवून घ्यायची. एकदम सोपी पद्धत आहे ही भाजीची, काही खटपट नाही, काही जास्त साहित्य टाकायचे नाही आहेत. आता याच्यामध्ये मी मटकी घातलेली आहे. याच्यावर घालायचं आहे चवीनुसार मीठ, कारण की मटकी शिजवताना आपण त्याच्यामध्ये मीठ वगैरे घातलं नव्हतं. आता ही मटकी आपल्याला छान अशी परतवून घ्यायची आहे.
तीन ते चार मिनटं आपल्याला ही मटकी मंद आचेवर ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये पाणी आहे, ते पाणी आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटानंतर पाणी पूर्ण आटलं गेलेलं आहे. आता भाजी आपली तयार आहे. याच्यावर घालत आहे मी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपली मटकीची भाजी तयार आहे. चला तर आपण मिसळ वाढून घेऊया. तर पहिल्यांदा तर प्लेटमध्ये मी घालत आहे मटकीची भाजी, त्याच्यावर घालायचं आहे फरसाण. आता घालायचं आहे आपल्याला मिसळचा तर्रीवाला रस्सा, बारीक चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि मस्त असा लिंबू पिळायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपली मस्त तर्रीवाली झणझणीत चवदार अशी मिसळ तयार झालेली आहे. तर आत्ता झणझणीत अशी मिसळ खाण्यासाठी कोणत्याही हॉटेलमध्ये जायची गरज नाही, आपण घरच्या घरी ही मिसळ बनवून खाऊ शकतो. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.